बंधू भगिनींनो, आपण सर्वजण सध्या लोकसभा निवडणुकीत गर्क आहोत. आपण परभणीकर दिनांक सव्वीस एप्रिल रोजी खासदार निवडण्यासाठी मतदानही करणार आहात. पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या तरुण तरुणींना तर हा सगळा अनुभव नवाच आहे. कोणत्या उमेदवाराला निवडावं हा आजचा सगळ्यात गुंतागुंतीचा प्रश्न आहे. रोड शो, भाषणं, मेळावे यांची धूम चालू आहे. काही आमिषही दाखवली जातात. पण आपण मतदारांनी मन स्थिर ठेवून आपल्या वेदना, अडचणी, विकासाचे प्रश्न देशाच्या सर्वोच्च सभेत म्हणजे लोकसभेत मांडण्यासाठी लायक प्रतिनिधी निवडायचा आहे. त्या निर्णयात चूक झाली तर आपलेच प्रश्न न सुटण्यामुळे पुढील पाच वर्ष आपल्यालाच त्रास होतो. म्हणजे खऱ्या अर्थाने ही मतदारांच्या सुज्ञपणाचीच कसोटी आहे. मित्र हो, मराठवाड्याचं दीर्घकाळ शोषण झालं आहे. त्यामुळे विशेषतः शेती आणि ग्रामीण दारिद्र्य, शिक्षण आणि आरोग्य यातील मागासलेपण, मोठ्या उद्योगांच्या अवाढव्य किमती आणि नफे, स्थानिक औद्योगिक मागासलेपणामुळे तरुणांमध्ये बेरोजगारी आणि निराशा वाढणं यातून मार्ग काढायचा असेल तर त्यासाठी आपला खासदार अभ्रष्ट, प्रश्नांची जाण असणारा, जात पात धर्म यांच्या पलीकडचा निर्भीड वक्ता असणं आवश्यक आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून विद्यार्थी दशेपासून निस्वार्थ कार्य करणारे कॉम्रेड राजन क्षीरसागर हे आहेत. मला हे माहीत आहे की आपण सगळे त्यांनाच निवडून आणणार आहात, पण आपला एक हितचिंतक म्हणून मी आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो की आपण कॉम्रेड क्षीरसागर यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं.